नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. निखिल गावंडेंना अकोला पश्चिम विधानसभेची उमेदवारी द्या, वंचित आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूरांकडे मागणी. वंचितच्या पदाधिकाऱ्यांकडून एकमताने प्रस्ताव मंजूर. वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्हा व महानगर पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक जिल्हा परिषद अध्यक्षांच्या शासकीय निवासस्थानी पार पडली. या बैठकीत अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या रिक्त जागेवर लवकरच निवडणूक जाहीर होऊ शकते. यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे सक्रिय पदाधिकारी निखिल गावंडे यांना वंचितने उमेदवारी द्यावी असा ठराव वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव मिलिंद इंगळे यांनी मांडला. हा ठराव जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी एकमताने मंजूर केलाय. सदर प्रस्तावाची प्रत ही वंचितच्या प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांच्याकडे पाठविण्यात येणार असल्याची माहितीही देण्यात आली. बैठकीला वंचित युवक आघाडी प्रदेश महासचिव राजेंद्र पातोंडे, जिल्हाध्यक्ष प्रमोद देंडवे, जिल्हा महासचिव मिलिंद इंगळे, महिला आघाडी अध्यक्ष प्रभाताई सिरसाट, धीरज इंगळे, संगीताताई अडाऊ, शोभाताई शेळके, मजहर खान, गजानन गवई, शंकरराव इंगळे, किशोर जामनिक, पवन बुटे, अशोक दारोकार, चरण इंगळे, गौरसिंग राठोड, जानकीराम खारोडे, सुनील सरदार, अमर डिकाव, संजय भूत, सिद्धार्थ पडसबगार यांच्यासह पक्षाचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदारांचं निधन झाल्यामुळे तो मतदारसंघ रिक्त झाला. त्यामुळे आज अकोला जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीच्या मुख्य पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन केलं आणि त्या बैठकीत अकोला पश्चिमसाठी निखिल विजयराव गावंडे यांच्यासाठी उमेदवारी माननीय महाराष्ट्र राज्याच्या प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर यांच्याकडे मागणी केली. तशा पद्धतीचा ठराव सुद्धा पाठवला आणि आम्हाला अपेक्षा आहे की रेखाताई ठाकूर निखिल गावंडे यांना उमेदवारी जाहीर करतील.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.